हाय हॅलो नमस्कार, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रेसिपीमध्ये. हे बघा की किती सुंदर आणि किती भारी दिसायला दिसत आहेत ना हे कटलेट्स किंवा वडे पण म्हणू शकता. आणि हे मी वडे बनवले शिल्लक राहिलेल्या पोह्यांपासनं, तर दिसायला जितके सुंदर दिसत होते ना तितकेच क्रिस्पी आणि क्रंची पण झाले होते आणि चवीला एकच नंबर लागत होते. त्यांना तळता तळता असं वाटत कधी खायचं कधी नाही असं इतकं पाणी सुटलेलं बघून तोंडाला. आणि मुलं तर इतके हे झालेले की मम्मीने आज काहीतरी नवीन बनवले. त्यांना पोहे खावेसे वाटत नव्हते, पण हे खाण्यासाठी खूप यांची धावपळ चाललेली. हे बघा, मी दाखवूपर्यंत पण त्यांना दम पडत नव्हता, कधी खायचं कधी नाही असं चाललेलं. आणि सॉस आणि मेयोनीजसोबत मी सर्व केलं आहे. तुम्ही हवं तर के शे पुदिना चटणीसोबत पण सर्व करू शकता. हे बघा, एक हार्ट शेपमध्ये बनवला होता मी, ट्राय केलेला. हे त्यांचा रिप्लाय ऐका. लहान मुलं खाण्यासाठी कसं धडपडतायत आणि काय त्यांना खाल्ल्याच्या नंतर ना काय वाटतंय ते सांगतायत बघा. कसे झालेत वडे?
छान, एकच नंबर.
कसे झालेत आपले कटलेट? हा
एकच नंबर
छान लागतंय का खायला?
लागते.
चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, हे रा शिल्लक राहिलेले पोहे होते, आज सकाळी नाश्त्याला केलेले. मग नाश्ता कसं त्यांना गडबड होती त्यामुळे थोडाच करून गेले ते नाश्ता. मग त्यामुळे मग शिल्लक राहिलेल्या पोह्यांचं करायचं काय, कारण एकदा गर केल्याच्या नंतर ना परत खायला ते थंड झालेले पोहे छान नाही लागत. म्हणून मग काय करायचं याच्यासाठी ही रेसिपी बनवली आहे. हे बघा, एक दोन मीडियम आकाराचे बटाटे बॉईल करून त्याला खिसणीच्या साहाय्याने व्यवस्थित घासून खिसून घेतलेलं. आणि जे पोहे आपले होते ना त्याला व्यवस्थित हाताच्या साहाय्याने असं एका टोपमध्ये घेऊन मस्त असं मळून घेतलं आहे. आपण जसं पीठ मळतो ना तसं त्या पद्धतीनं. हे बघा, गोळा तयार होतो आहे आपला. तर यामध्ये आपल्याला हे उकडलेले बटाट्याचा किस टाकायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे टाकून घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. आणि मी बारीक एक मीडियम आकाराचा कांदा चिरलेला आहे, तो पण टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे असलेल्या भाज्याही टाकू शकता तुम्ही, गाजर टाकू शकता, शिमला मिरची टाकू शकता, हा कोथिंबीर, माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी नाही टाकली, तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, खूप मस्त लागेल त्याची पण चव. हे बघा, कांदा टाकल्याच्या नंतर ना लाल तिखट टाकलं आहे, त्यानंतर त्यामध्ये हळद टाकली आहे, नंतर मॅगी मसाला टाकून घेतला आहे, आमचूर पावडर किंवा चाट मसाला, आणि नंतर ना चवीनुसार मीठ, कारण पोह्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं पण बटाट्यामध्ये मीठ नाही आहे, त्यामुळे मी चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकून घेतलं आहे.
आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घेते. अशा प्रकारे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि नंतर ना थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर किंवा मक्याचं पीठ मा म्हणतात ना, ते पण घेऊ शकता. आणि याला तांदळाचं पीठ टाकून झाल्याच्या नंतर याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला गोळा तयार होईल, अशी आपली टिक्की तयार होईल. नंतर मी दोन्ही हाताला थोडंसं तेल लावून व्यवस्थित आपले गोळे तयार करून घेते. हे बघा, अशा तुम्हाला जो शेप हवा आहे तो शेप तुम्ही देऊ शकता. मी गोल दिला आहे, तुम्हाला चौकोनी, हार्ट शेप किंवा आणखीन वेगळ्या प्रकारचा जर शेप द्यायचा असेल तरी दिलं तरी चालेल. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पी आपल्या पिठाचे ज्या टिक्की आहेत त्या बनवून घेते. ह्या पद्धतीने बनवून घ्या. बघा, दिसायला न तळता सुद्धा दिसायला किती छान दिसतात बघा, तुम्हीच बघा. असंच तुम्ही हवं तर डीप फ्राय पण करू शकता किंवा शॅलो फ्रायही करू शकता. दोन्हीमध्ये एकदम दोन्हीमध्ये सुद्धा एकदम मस्त असं लागेल हे. आणि याला बाइंडिंग देण्यासाठी मी काय केलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं. या जागी तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण घेऊ शकता. आणि याला पाणी घालून याची आपल्याला थोडी पेस्ट तयार करून घ्यायची आहे पातळशी, कारण या आपल्या टिक्कीला त्याच्यामध्ये डुबवून नंतर ना हे मी जे आपले सुके पोहे असतात ना, ते पोह्याची मिक्सरला लावून बारीक पूड तयार करून घेतली आहे. जरी पोहे नसले तुमच्याकडे ब्रेड असतील तर तुम्ही बेड क्रम ब्रेड क्रम्स पण करून त्याला वरती कोटिंग देऊ शकता ब्रेडची. हे बघा, अशा प्रकारे सर्व आपले क जे टिक्की आहे, कटलेट्स किंवा वडे आहेत ते व्यवस्थित त्या पिठाच्या पिठामध्ये डीप करून नंतर ना वरतून आपल्याला पोह्याचा ते क्रम्स लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे सर्व याला मी लावून घेतले आपल्या टिक्कीला व्यवस्थित असं. आणि नंतर ना मी गॅसवरती एक कढई तापत ठेवली आहे आणि त्यामध्ये आपले वडे तळून होतील इतपत ते तेल घालून नंतर ना तेल गरम झाल्याच्या नंतर ना आपली एक एक टिक्की अशी सोडून देते हलक्या हाताने. हे बघा, अशा प्रकारे स त्या तेलामध्ये जेवढे वडे बसतील आणि तुम्हाला हलवण्यासाठी सोपं पडेल इतकेच वडे घालायचे आहेत त्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे चार चार ते पाच वडे घालून घेतलेत मी. माझी कढई आहे तितकी, म्हणजे त्यात बसेल इतपतच घालून घेत. व्यवस्थित त्याला आलटून पलटून लालसर तांबूस असा लालसर रंग येईपर्यंत मस्त असा क्रंचीनेस येऊपर्यंत त्याला आपल्याला आलटून पलटून तळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे मी दिसायला किती सुंदर दिसते आणि किती छान कलर आला बघा बरं. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे पण सर्व वडे तळून घ्यायचे आहेत किंवा टिक्की किंवा तुमचे कटलेट्स म्हणा तळून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी हे काढून घेते.
आणि नंतर यामध्ये बाकीचे राहिलेले आपले वडे, टिक्की किंवा कटलेट्स जे काही म्हणाल ते, हे एकच मी हार्ट शेप ट्राय करून बघितला येतो का म्हणून.
लागतंय खायला.
हे बघा, मुलांना खायला दिलं आणि त्यांना खूप म्हणजे खूप प्रचंड आवडले आणि मलाही आवडले.
मस्त झालंय, खूप छान.
तर तुमच्याकडे जर शिल्लक राहिलेले पोहे असतील आणि तुम्ही ते टाकण्याचा विचार करत असाल तर हे अजिबात करू नका.
हं, खावा मग.
ही रेसिपी खास तुमच्यासाठी.
कुरकुरीत झालंय का छान?
आणि ही रेसिपी जर आवडली तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाह अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इतकं भन्नाट अशी रेसिपी बघा, हे सर्व केलेली रेसिपी आहे, खूप छान दिसते आणि खूप सुंदर.